नमस्कार, मी अश्विनी जगपाल, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
आज वीस मे पवित्र मतदानाचा दिवस आहे. मी माझं मतदान केलेलं आहे. मी सर्व जनतेला आवाहन करते की आज दोन तीन प्रकार इथे उघडकीस आलेले की जे मतदार मतदान करायला गेले त्यांच्या नावावरती अगोदरच कोणीतरी मतदान करून गेलेलं आहे. त्याच्यामुळे ही घटना त्यांनी त्वरित निदर्शनास आणून द्यावी आणि आपलं टेंडर वोट द्यावं, जेणेकरून तुमचा मतदानाचा हक्क तुम्हाला बजावता येईल. धन्यवाद.
दिवस आहे. तर मी माझ्या युवक वर्गाला हेच आव आवाहन करीन की तुम्ही पण उतरा, तुमच्या जवळपास मतदान केंद्रांमध्ये जाऊन मतदान करा. कारण की आता जर तुम्ही मतदान केलं नाही तर पुढच्या पाच वर्षांसाठी तुम्हाला रिग्रेट करावं लागेल, तर ते कृपया करू नये. तर जा, मतदान करा. हा हा दिवस आहे तो परिवर्तनाचा दिवस आहे. हुकुमशाही विरुद्ध महाराष्ट्राची स्वाभिमान वाचवण्याचा दिवस आहे आणि क्रांतीची मशाल पेटवण्याचा पण दिवस आहे. तर मी पूर्ण युवक वर्गाला, न्यू वोटर्सना आणि माझ्या पूर्ण मतदार राजाला विनंती करेन की तुम्ही कृपया जाऊन मतदान करा. आता येताना आम्ही वोटिंग करतानाच आता समजलं की बोगस वोटिंग झालं आहे. एक उदाहरण सांगेन की एक माणूस जस्ट आम्ही येत होतो, त्यांनी साहेबांना बघून ते थांबले आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मतदानवर ऑलरेडी कोणीतरी जाऊन मतदान केलं होतं. तर त्याची चौकशी आता जाऊन घेणार आहे आणि कलेक्टरांना पण आम्ही निवेदन दिलंच आहे. पण त्यांना सारखं फोन करून मला असं वाटतं हीटमुळे थोडं मशीनमध्ये प्रॉब्लेम होत असेल, बट ते लवकरात लवकर त्यांना आपण व्यवस्थित करू.
लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे, तर प्रत्येक मतदाराला मी आवाहन करीन की जास्तीत जास्त प्रमाणात घराच्या बाहेर येऊन मतदान करा. आणि उन्हा ऊन वगैरे आहे पण तरी येऊन आपला जो हक्क आहे तो बजवायलाच पाहिजे. त्यामुळे सर्व मतदार राजाला आवाहन आहे की जास्तीत जास्त संख्येत बाहेर येऊन मतदान करा.
प्रबोधन.